जेव्हा जेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर कठीण प्रसंग आले, त्या त्यावेळी काव्यशक्ती त्यांच्या मदतीला धावून आली. त्यांनी विचार प्रवर्तनाबरोबरच भाषाशुद्धीचं कार्य केलं, असं प्रतिपादन लेखक मोहनराव कुलकर्णी यांनी केलं. करवीरनगर वाचन मंदिर शतकोत्तर अमृत महोत्सव आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित सावरकरांची काव्यशक्ती या विषयावर आयोजित व्याख्यानात ते बोलत होते.
करवीरनगर वाचन मंदिर शतकोत्तर अमृतमहोत्सवी वर्धापन दिन आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यान घेण्यात आलं. सावरकरांची काव्यशक्ती या विषयावर ज्येष्ठ लेखक मोहनराव कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केलं. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार जोशी प्रमुख उपस्थित होते. इंग्रज सरकारनं सावरकरांच्या हत्येचा कट केला होता. हा कट यशस्वी झाला नाही. असे एक ना अनेक कठीण प्रसंग त्यांच्यावर आले, तेव्हा तेव्हा त्यांना काव्यशक्तीनं तारलं. त्यांनी भाषाशुद्धीचा आग्रह धरून मराठी भाषेला अनेक शब्द दिलेत. सावरकरांनी विचार प्रवर्तनाबरोबरच भाषाशुद्धीचं कार्य केलं. क्रमांक, चित्रपट, बोलपट, नेपथ्य, वेशभूषा, दिग्दर्शक असे शब्द सावरकरांनी दिले, असं प्रतिपादन मोहनराव कुलकर्णी यांनी केलं. यावेळी उपाध्यक्ष नंदकुमार मराठे, दीपक गाडवे, उदय सांगवडेकर, सहकार्यवाह ॲडव्होकेट केदार मुनीश्वर, संचालक अनिल वेल्हाळ, डॉक्टर आशुतोष देशपांडे, अभिजित भोसले, प्राध्यापक डॉक्टर रमेश जाधव, नंदकुमार दिवटे, नितीन वाडीकर, डॉक्टर संजीव तोफखाने, मंगेश राव, डॉक्टर अमर अडके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.